नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अंतिम आणेवारी अंतिम पैसेवारी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की अंतिम आणेवारी हा खूप महत्त्वाचा ट्रिगर असतो. अंतिम आणेवारी अंतिम पैसेवारी जर 50 पैसेपेक्षा जर कमी आली तर त्या जिल्ह्यातील, त्या तालुक्यातील किंवा त्या महसूल मंडळातील किंवा त्या गावातील शेतकरी बांधवांना दुष्काळ सदृश जाहीर करण्याकरिता किंवा जी काही मदत असते सरकारची मदत मिळवण्याकरिता खूप अंतिम आणेवारी ही खूप फायदेशीर ठरते. आणि मित्रांनो, त्या जिल्ह्याची किंवा त्या गावाची अंतिम आणेवारी जर 50 पैसेपेक्षा जर कमी आली तर त्याला त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खूप मदत मिळते. याचबरोबर दुष्काळ सदृश जाहीर होण्याकरिता सुद्धा किंवा मदत सरकारची मदत मिळण्याकरिता खूप मदत होते. त्यामुळे मित्रांनो, आपण जवळपास मित्रांनो जालना जिल्ह्यातील गावनिहाय आपण महसूल मंडळनिहाय अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून ही अंतिम आणेवारी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत अंतिम आणेवारी जालना जिल्हा 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे. आणि मित्रांनो, जालना जिल्ह्यातील जवळपास 971 गावाची तालुका निहाय अंतिम पैसेवारी आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या तालुक्याची तुमच्या गावाची माहिती शेवटपर्यंत पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जालना तालुक्याची एकंदरीत जालना तालुक्यातील 151 गावाची पैसेवारी ही जी काही आहे 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे. जिल्हाधिकारी जालना यांच्या माध्यमातून जे काही अंतिम आणेवारी जाहीर केली जाते ती जी काही आहे जालना जिल्ह्यातील जालना तालुक्यातील 151 गावाची पैसेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढल्यामुळे आता या जालना तालुक्यातील 151 गावाला दिलासा मिळालेला आहे. दुष्काळ जाहीर करण्याकरिता ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि मित्रांनो, दुसरा तालुका जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील 92 गावाची अंतिम पैसेवारी 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे. त्यामुळे बदनापूर तालुक्यातील 92 गावातील शेतकऱ्यांना ही एक आनंदाची बातमी आहे. तिसरा तालुका भोकरदन, भोकरदन तालुक्यातील 157 गावाची पैसेवारी जी आहे 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे. जाफराबाद तालुक्यातील 101 गावाची अंतिम पैसेवारी 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे. परतूर तालुक्यातील 97 गावाची पैसेवारी 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे. मंठा तालुक्यातील 117 गावाची पैसेवारी 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे. याचबरोबर अंबड तालुक्यातील 138 गावाची अंतिम पैसेवारी 138 गावाची अंतिम पैसेवारी जी काय आहे 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे. घनसांगवी तालुक्यातील 118 गावाची पैसेवारी 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे. आणि शेवटचा तालुका परतूर, परतूर तालुक्यातील जवळपास 97 गावाची पैसेवारी 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो, जालना जिल्ह्याचा विचार केला तर जालना जिल्ह्यातील जालना जिल्ह्यातील 971 गावाची पैसेवारी 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे. त्यामुळे आता दुष्काळ जाहीर करण्यासाठी महत्त्वाचा घटक म्हणजे अंतिम पैसेवारी आणि एकंदरीत जालना जिल्ह्यातील 971 गावाची अंतिम आणेवारी जिल्हाधिकारी जालना यांच्या माध्यमातून 50 पैसेपेक्षा कमी काढल्यामुळे आता 971 गावातील शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. एकंदरीत मित्रांनो, आपण याच्या अगोदर पाहिलं होतं की राज्य सरकारच्या माध्यमातून राज्यातील पहिल्या GRच्या माध्यमातून जवळपास 40 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला होता आणि त्याच्या व्यतिरिक्त 10 नोव्हेंबर 2023च्या GR मध्ये जवळपास 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला होता. आणि एकंदरीत मित्रांनो, आता जालना जिल्ह्यातील संपूर्ण 971 गावाची पैसेवारी जी आहे 50 पैसेपेक्षा कमी काढली असल्याने आता दुष्काळग्रस्त घोषित करण्याकरिता काही प्रॉब्लेम नाही आणि या जिल्ह्यातील जवळपास 971 गावातील शेतकऱ्यांना सरकारी मदत मोठ्या प्रमाणामध्ये मिळू शकते, कारण की दुष्काळग्रस्त जिल्हा जाहीर करण्याकरिता अंतिम आणेवारी जी आहे म्हणजे पोस्ट हार्वेस्टचा डाटा किंवा अंतिम आणेवारी खूप महत्त्वाची असते आणि 15 डिसेंबर नंतर विविध जिल्ह्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अंतिम पैसेवारी जाहीर होते. त्यामुळे आता पहिली जी काही अंतिम पैसेवारी जी आहे जिल्हाधिकारी जालना यांच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. एकंदरीत 971 गावाची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी काढल्यामुळे जिल्हाधिकारी जालना यांच्या माध्यमातून काढण्यात आलेली आहे. त्यामुळे आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. त्यामुळे आता हे जिल्हा दुष्काळ दृश्य जाहीर केला जाऊ शकतो. आणि मित्रांनो, आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शासनाकडून अपेक्षित मदत सुद्धा मिळण्याची शक्यता आहे, कारण की मित्रांनो तुम्हाला माहितच आहे की राज्याचं सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून ज्या ज्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी जाहीर होते, याचबरोबर ज्या ज्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ आहे, जे जे जिल्हे दुष्काळग्रस्त जाहीर झालेले आहेत त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक महत्त्वाचं असं पॅकेज सरकार जाहीर करू शकते. आणि मित्रांनो, या हिवाळी अधिवेशनाकडे संपूर्ण शेतकऱ्यांचं लक्ष लागलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जालना जिल्ह्याची अंतिम पैसेवारी गावनिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी जर पाहायची असेल तर कमेंट नक्की करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.